Valmik Karadचं surrender अनेक अर्थाने प्रश्नांच्या भोवऱ्यात अडकलेलं आहे. जेव्हा कराड surrender झाला, किंबहुना surrender व्हायच्या अगोदरपासूनच पोलीस कोठडीतून बाहेर येण्याच्या अनुषंगाने प्लॅनिंग सुरू झालं होतं असं बोललं जात आहे आणि तीच प्लॅनिंग गेल्या चोवीस तासांपासून ऍक्टिव्ह झालेली आहे अशीही चर्चा ऐकायला येते. पण इतक्या मोठ्या प्रकरणात जवळपास वीस दिवसानंतर हाती आलेल्या walmik karadला पोलीस यंत्रणा हातातून जाऊ देईल का, की मुळातच पोलीस यंत्रणा देखील या सगळ्या प्लॅनिंगचाच हिस्सा आहे, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पण न्यायालयाने पोलीस कोठडीचा निर्णय दिल्यानंतर नेमकं असं काय घडलंय की ज्यामुळे walmik karad यांचा बाहेर निघण्याचा प्लॅन ऍक्टिव्ह झालाय, तोच प्लॅन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर वेगवेगळे मुद्दे पुढे आलेत. त्यामध्ये खंडणी हा एक महत्त्वाचा मुद्दा होता आणि या खंडणी प्रकरणामध्ये walmik karad यांचा हात असल्यामुळे त्यांचा शोध सुरू झाला होता. अर्थात जवळपास वीस दिवस तो फरार होता. या सगळ्याच दरम्यान पोलिसांच्या हाती कोणतेही धागेदोरे लागले नाहीत किंवा त्यांना अटक होण्यासंदर्भात कोणताही ठोस पाऊल पोलीस प्रशासनाने उचललं नाही असेही आरोप झालेत. आता walmik karad surrender झाल्यानंतर या संदर्भात पुन्हा प्रश्न उपस्थित झालेत, कारण एकंदरीतच सगळ्या घडामोडींची वेळ तपासून पाहिली तर यात नक्कीच काहीतरी घोळ आहे असं बोललं जात आहे. म्हणजे काल सकाळी walmik karad surrender होणार या संदर्भातल्या बातम्या पुढे लागल्या. पुण्यात सीआयडी कार्यालयाच्या बाहेर वाल्मिक कराडांचे समर्थक दिसायला लागले. Beed पासिंग असलेल्या गाड्या तिथे दिसायला लागल्या. नंतर पुन्हा गर्दी हटली. walmik karad शरण येणार नाहीत अशा बातम्या सुरू झाल्या आणि अचानक walmik karad यांचा एक व्हिडिओ पोस्ट होतो. विशेष म्हणजे तो व्हिडिओ एका घरातून केलेला आहे आणि तो पोस्ट होईपर्यंतच बरोबर वेळेवर walmik karad पोलिसांना शरण येतात. म्हणजेच व्हिडिओ कधी शूट करायचा, कधी पोस्ट करायचा, घरातून कधी निघायचं, सीआयडी कार्यालयात कधी आणि कोणत्या वेळेपर्यंत पोहोचायचं, विशेष म्हणजे हे सगळं चालू असूनही पोलीस तो येण्याची वाट पाहत होते. त्यामुळे हे सगळं आधीच शेड्यूल होतं असा अंदाज लावला जातोय. महत्वाचं म्हणजे surrender होण्या अगोदर ते पुण्यातील एका खासगी रुग्णालयात जवळपास तीन ते चार दिवस ऍडमिट होते असंही बोललं जातंय. आता असं असताना तो पोलिसांच्या ताब्यात आला. त्याच्यानंतर त्याची प्रकृती बिघडली होती. त्यानंतर औषधही मागवण्यात आली. त्याच्यानंतर ते केजला रवाना झाले. केजला पोहोचल्यानंतर आरोग्य केंद्रात त्यांची तपासणी झाली. तपासणीनंतर पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस स्टेशनमधून न्यायालयात गेले आणि अर्थात न्यायालयातून त्यांना पोलीस कोठडी मिळाली. पोलीस कोठडी मिळाल्यानंतर त्यांनी रात्रीचं जेवण घेतलं नाही. आज सकाळचा नाश्ताही त्यांनी नाकारला.
जेवणासंदर्भात अनेकदा विचारल्यानंतर फक्त अर्धी पोळी त्यांनी घेतली असं सांगण्यात येत आहे. नंतर सायंकाळी फक्त खिचडी भात त्यांनी मागवलाय अशीही चर्चा आहे. या सगळ्यांमध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्यांना शुगर आहे. शुगरच्या रुग्णांना जेवणाची वेळ पाळणं अत्यंत गरजेचं असतं. असं झालं नाही तर अशा पेशंटची प्रकृती खालावत असते. आता यांना शुगर असूनही ते जेवण का घेत नाहीयेत हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय. अर्थात त्यांनी जेवण घेतलं नाही तर त्यांची साहजिकच प्रकृती खालावेल. प्रकृती खालावल्यानंतर त्यांना रुग्णालयात ऍडमिट केलं जाऊ शकतं आणि आरोग्यासंदर्भातल्या गोष्टी पुढे करून कदाचित त्यांचे वकील बेलचीही मागणी करू शकतात किंवा मग एकंदरीतच रुग्णालयात असल्यामुळे जी चौदा दिवसांची कोठडी पोलिसांना मिळाली आहे त्याचाही फारसा फायदा पोलिसांना होणार नाही असं दिसतंय. तर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांची प्रकृती जर अस्वस्थ असेल तर त्यांच्याकडून माहिती मिळवून घेणं ही पोलिसांसमोर मोठी समस्या निर्माण होईल. यामध्ये काही जण असं म्हणतानाही दिसत आहेत की surrender व्हायच्या अगोदर ते खासगी रुग्णालयात ऍडमिट झाले होते. या पाठीमागेही कदाचित हीच प्लॅनिंग असावी. म्हणजे surrender झाल्यानंतरच त्यांची प्रकृती बिघडली नाही तर अगोदरपासूनच त्यांची प्रकृती खालावलेली होती आणि असं असतानाही ते surrender झाले आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांची प्रकृती बिघडली. म्हणजेच एकंदरीतच हा सगळा प्लॅनिंगचाच भाग आहे अशी चर्चा आहे. पण या सगळ्यांमध्ये ते मुद्दामून जेवण घेत नाहीयेत का? आपली प्रकृती अस्थिर व्हावी यासाठी स्वतःच प्रयत्न करत आहेत का? आणि यामुळे म्हणजेच प्रकृतीच्या कारणामुळे जे काही तपासाचं शेड्यूल असणार आहे ते पूर्णपणे बिघडून चौकशी पूर्ण होणार नाहीये का? हेही प्रश्न नव्याने उपस्थित होत आहेत. आता walmik karadच्या बाहेर येण्याचा प्लॅन खरोखरच ऍक्टिव्ह झालाय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.